हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मीच ब्लॉग चालू केलेला. हे बघा फक्त साडेपाचला नाश्ता बघा कसा इथं. आणि मी ठेवलेला इथं चहा, इथं ठेवलेला चहा, चहा ठेवलेला इथं. आता आपला चहा होता आणि इथं वालाच्या तुरीच्या शेंगा उकळाला बघा. चला आता चहा ठेव. गाईज, मी मी इथे घेतलेला चहा बघू शकता, चहा घेतलेला. आता मी घेतला काही चांग घाला बटर बिटर बटर. चला आता आपण चहा पिऊ. ही सगळी चादर बिदर यूज करली उऱ्या मारून. आ असं कसं कपडं झुलत? आ ते राहू दे, ते मी झुलीन नंतर. येऊ चादर बिदर सगळी यूज करायचं, चादर नीट करा. हा गाईज, बिनी याला लावल्यान कपडं झुलाला. लय भारी काम करता आमचा पोऱ्या. अभ्यास कमी मस्ती जास्त. आता फे फेकू नको ती साडी तशी. गाईज, आता चहा बी पिऊन झालेला इथं. आणि मी घेतले इथं कोथिंबीर, कोथिंबीर साफ करा. कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या म्हणून कोथिंबीर साफ करत घेतले मी. मस्त कोथिंबीर. आता ही इथं कोथिंबीर साफ करून झालेली आहे आपली. आता हे ठेवूया भिजत. चला साफ करीत ठेवू, धु धुवून धुवून घेऊ. गाई इथं कोथिंबीर पण धुवून झालेली आहे. इथं आला लसणाची पेस्ट आपली, आला लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर धुवून झाली. आता हिला कपता. चला गाई, इथं झाले कोथिंबीर कापून. आता आता चला मसाला बिसाला टाकता, आला लसणाची पेस्ट. चला
आता गाईज, ये आता आपण टाकू चण्याचं पीठ.
आता चण्याचं पीठ टाकून झाले. आता आपण टाकू भाकरीचं पीठ. गाई जेव्हा या भाकरीचं पीठ
असं कडक होतं ना.
आता गाईज ये मसाला टाकून घ्या. मसाला, धना पावडर, हळद.
टाकून झालेला आपला. आता आता मीठ टाकतो. आता कुठे नको.
गाईज आता मिक्स करून झालेला. आता या चाळणीला आपण तेल लावू, तेल लावू. चला
स्लो गॅस जरा. चला आता झाकण दिलेला, आता जरा शिजतील. चला.
गाईज या शेंगा आता आपण उकरत ठेवू. चला खायला कुकरला लावता, चार पाच शिट्ट्यान होतात. तर या लावता तवर आपल्या आलू वड्या शिजतात, कोथिंबीर वड्या आपल्या शिजतात तवर तर आपण शेंगा उकळत ठेवू. उशत ठेवता, अर्धे ठेवता. गाई इथं आपल्या कोथिंबीर वड्या पण झालेल्या आहेत. नाही इथं शेंगा पण उकरलेल्या आहेत आपल्या. चला मस्त खाव कोथिंबीर वड्या अशा शिजल्या. चला तर रे बाबू. गाई चला आता आपण शेंगा खाऊन जाऊ. या उखरलेल्या शेंगा आता ताटलीन जाऊ.
तो खाते का नाही तर कार्तिक, तू खाते का शेंगा? तो नाही मला वाटतं खाणार, आपणच खाऊ चला. हो ओय, खाते का तू?
खाजा तूच मला नको.
का कला नको.
मला काय.
गाई गाईची शेपूची भाजी आहे. पहिले उमलत ठेवू आपण, मग शेंगा खाऊ. शेपू उमलत ठेवता पाण्यात. हं. शेपू आणि उमलत ठेवू चला. तर उमलत शेंगा खाता खाता आता पॅन चालले ना
चायनीज.
कुठलं चायनीज
चायनीज म्हणजे फ्राय राईस.
का आणि एक खात
साबुदाणा.
हे माझे पैसे आणि अजून मी मित्राचे पैसे बाकी आहेत.
कोणचा तुला बाकी आहे मग हे चड्डी का नाही घेतलीस तुम्ही अजून?
मित्रांचं. सगळी अडीचशे अडीचशे करतात सगळी.
गाई आता आम्ही आता कलिंगड आणल्या.
जायला.
जाऊ द्या. हम्म. अरे कलिंगड मग अशी चालू. गाई इथं खरपूस, इथं खरपूस आहे फळं आणले. आणि इथं कलिंगड आहे, इथं बी कलिंगड, दोन कलिंगड खरपूस आणि कलिंगड बघ कसं लाल मस्त. इथं बी कलिंगड आहे. हो, याने इकडे तुकडा घेतला ना खात यो. हे पहिला इथं साफ करा का हा मारीन.